की एकोणीसशे सदुसष्ट साली ही पहिली निवडणूक होती की जी नेहरूंच्या मृत्यूनंतर झाली. तोपर्यंतच्या निवडणुका ह्या नेहरूंच्या बाजूने किंवा नेहरूंच्या विरुद्ध अशा लोकांच्या मतांप्रमाणे चालत असत आणि सहसा नेहरू विजयी होत असत किंवा काँग्रेस पक्ष विजयी होत असे. परंतु त्यानंतर मला असं वाटलं की, आणि विशेषतः प्रकाशक म्हणून, की एकोणीसशे सदुसष्टच्या इलेक्शनच्या पूर्वी जर वेगवेगळ्या पक्षांचं म्हणणं काय हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. तर त्यावेळेला निवडणुकांची जाहीर झाल्यानंतर प्रत्यक्ष निवडणुकामध्ये बराच काळ जायचा, तर त्या काळामध्ये अनेक गोष्टी मी करू शकलो. मला असं वाटलं की प्रत्येक पक्ष जरी आपला जाहीरनामा व्यक्त करत असला तरी त्यांना लोकांच्या मनात असलेले प्रश्न काय याला ते उत्तरं देतातच असं नाही. आणि त्यामुळं मी आधी एका समितीची नेमणूक करून त्यांच्याकडनं प्रश्न तयार करून घेतले. त्याच्यात मोठमोठी मंडळी होती, म्हणजे इलस्ट्रेटेड वीकलीचे संपादक किंवा दुर्गा भागवत वगैरे यांच्यासारखी मंडळी. त्यानंतर मग त्यावेळेला फक्त सात अखिल भारतीय पक्ष होते, तर त्या प्रत्येक पक्षाच्या वतीने कोणीतरी या प्रश्नांना उत्तर द्यावं आणि त्या प्रत्येकाची एक पुस्तिका आम्ही तयार केली आणि ते प्रत्येक पुस्तक एक रुपयाला अशा पद्धतीनं विकायला विकायचा प्रयत्न केला. तो प्रयत्न व्यवहार म्हणून फारसा यशस्वी झाला नाही, पण निदान सहा पक्ष म्हणजे त्याच्यात काँग्रेस, जनसंघ, स्वतंत्र पक्ष, त्यानंतर समाजवादीचे दोन गट होते त्यावेळेला, एक समाजवादी प प्रजा समाजवादी आणि एक दुसरा समाजवादी पक्ष, आणि त्यानंतर कम्युनिस्टसुद्धा दोन पक्ष होते, सी पी आय आणि सी पी एम. अशा त्या सातपैकी त्या सी पी एम म्हणाले की आम्हाला नव्यानं काही सांगायचं नाही, आमचा मॅनिफेस्टोच असेल तेच खरं. पण बाकी सहा जणांनी त्या उत्तरं लिहून त्या पुस्तिका पुस्तिका प्रसिद्ध केल्या. तर त्यावरनं खरोखरच त्या प्रत्येक पक्षाला काहीतरी निश्चित सांगायचं होतं हे स्वच्छ होतं. आणि या सांस्कृतिक किंवा राजकीय किंवा सामाजिक परिस्थितीपासून आज आपण फार लांब आलेलो आहोत असं मला वाटतं. की त्यावेळेला पक्षाचं धोरण याला काहीतरी एक अर्थ होता, आता पक्षाचं धोरणही फार वेगळ्या तऱ्हेनं होत असतं. तर एक मी गोष्ट माझ्या लक्षात आली की राजकारणात जर जायचं तर सत्तेची आकांक्षाही पाहिजेच. म्हणजे जे सर्वसामान्य माणूस म्हणतो की ते तर सत्तेसाठी करतात, तर ते तुच्छतेनं जरी बोलत असले तरी खरं म्हणजे सत्तेची आकांक्षा हेच राजकारणात जायला सर्वात प्रेरणा असते आणि त्याच्यात काही चुकीचं नाही. That Power corrupts and absolute power corrupts absolutely ही नंतरची गोष्ट, पण राजकारणात मुळात जायचं असेल तर सत्तेची आकांक्षा पाहिजेच. अगदीच क्वचित महात्मा गांधी किंवा जयप्रकाश नारायण असे निघाले की ज्यांना सत्तेची आकांक्षा नव्हती, आणि त्यापैकी महात्मा गांधी हे तर आत्तापर्यंत जगाच्या इतिहासात इतकी सत्ता दुसऱ्या कोणाच्या हातात नव्हती, परंतु ती केवळ माणसांच्या मनावर होती. म्हणजे त्यांच्याकडे इतर कोणत्याही मार्गाने सत्ता नव्हती आणि ती तसं त्यांनी प्रयत्नही केला नाही, परंतु त्यांच्याकडे सत्ता होती ती हजार कोट्यवधी लोकांच्या मनावर आणि ती अजूनही आहे. तर हा थोडासा वेगळा भाग झाला, परंतु बाकी प्रत्येक पक्षाला सत्तेची आकांक्षा असणं हे योग्यच आहे. परंतु सुसंस्कृतपणा किंवा खरेपणा याचं महत्त्व त्यावेळेला होतं. तर मला आठवतं की आता नावं घेऊन जर बोलायचं झालं तर जे बी कृपलानी किंवा राजगोपालाचारी यांनी पक्ष बदलला. ते काँग्रेसमध्ये होते, ते स्वतंत्र किंवा जनसंघ प्रजासो कृषक समाजवादी पार्टी याच्यात गेले, पण त्यामागे कोणतंही सत्तेचं राजकारण नव्हतं. त्यावेळेला ते त्यांचे धारणा, त्यांचे विचार बदलले म्हणूनच ते गेलेले होते. तर हे आज दिसत नाही. आणि आयाराम गयाराम हा शब्द साधारण मला वाटतं एकोणीसशे सदुसष्ट नंतर प्रचलित झाला. तर त्यात फक्त पर सत्ता कशासाठी हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. सत्ता एकूण जनकल्याणासाठी किंवा आपल्या ज्या काही कल्पना आहेत राजकीय किंवा सामाजिक, त्या प्रत्यक्षात आणण्यासाठी अशी नसते. या लोकांना या लोकांना फक्त त्या सत्तेच्या आधारावर पैसा करायचा असतो आणि त्यामुळं त्या सत्तेत म्हणजे सुसंस्कृतपणा किंवा खरेपणा याला काही महत्त्व राहत नाही. आणि ती सगळ्यात एक मोठी काळजीची बाब आहे आणि त्याच्यावर काय उपाय काढावा हे मोठमोठ्या लोकांना अजून कळलेलं नाही. थोडं दुसऱ्या देशाचं उदाहरण द्यायचं तर मला आठवतं की क्लिमेंट ॲटली किंवा हॅरॉल्ड विल्सन यासारखे लेबर पक्षाचे पुढारी यांना सत्ता हवी होती, सत्ता सगळ्यांनाच हवी होती, पण त्यांनी त्याचा उपयोग स्वतःच्या यासाठी केला नाही. म्हणजे सहज गंमत म्हणून सांगतो की क्लेमंट ॲटली हे निवृत्त झाल्यावर एका चाळीच्या घरात राहत होते, त्यावेळा त्यांना भेटण्याची संधी मला मिळाली होती. तर अत्यंत साधेपणानं ते बोलत होते आणि एक बटलर फक्त त्यांच्याबरोबर होता. तर या पद्धतीनं जे राजकारणी होते तसे राजकारणी आज दिसत नाहीत. एखादा लालबहादूर शास्त्रीसारखा अपवाद जर सोडला तर आपल्या राजकारण्यांचे एकूण विचारसरणी ही फार वेगळी झालेली आहे असं मला वाटतं.